नमस्कार, savitas kitchen and art या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण कच्च्या दुधापासून वडी बनवणार आहोत, म्हणजे चिकाच्या दुधापासून वडी बनवणार आहोत. खरवस वडी. ही वडी अतिशय हेल्दी व टेस्टी असते. तर चला यासाठी लागणारं साहित्य व कृती बघूया. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. पाव लिटर इथं कच्चं दूध घेतलं आहे. पहिल्या दिवसाचं हे दूध आहे, अतिशय घट्ट असं हे दूध आहे. व एक वाटी आपण साधं दूध घेतलं आहे, फुल फॅट दूध घेतलं आहे. अर्धी वाटी गूळ, एक टेबलस्पून बडीसोप, थोडंसं सुंठ पावडर, दोन हिरवी विलायची व थोडीशी जायफळ पावडर. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बडीसोप टाकून घेऊया, सुंठ टाकूया, घेतलेली हिरवी विलायची व जायफळ पूड टाकून घेऊया. यामध्ये एक टेबलस्पून साखर टाकून याची बारीक पावडर करून घेऊया. घेतलेल्या दु-, गुळामध्ये आपण अर्ध दूध टाकून गूळ विरघळून घेऊया. आपण एक गाळणी घेऊन त्यामध्ये गूळ वितळून घेतलेलं दूध टाकून घेऊया. म्हणजे गुळामध्ये जे काही बा-, मोठे खडे असतील ते पण आपण विरघळून दुधात पडेल. व आपण घेतलेली हिरवी विलायची, सुंठ, बडीसोप हे सर्व मिक्स करून घेतलेलं दूध पण यामध्ये टाकून घेऊया. म्हणजे जाडसर बडीसोप हे ती पण बाहेर काढता येईल. यातलं फक्त आपल्याला चव दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, बडीसोपचं, सुंठचं, हिरवं विलायचीचं व जायफळ पावडरचं. व हा वरचा चोथा आपण बाजूला काढून टाकूया. दूध छान सगळं मिक्स करून घेऊया व ज्या भांड्यामध्ये आपल्याला वडी सेट करायची आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे भांडं पूर्ण ओलं करून पाणी काढून टाकूया. ही क्रिया केल्यामुळे आपण केलेली वडी छान सुटते. सर्व दूध मिक्स करून भांड्यामध्ये टाकून घेऊया. गॅसच्या शेगडीवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण पाणी टाकून त्यावरती एक रिंग ठेवून पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. त्यामध्ये हे आपण दूध टाकलेलं भांडं ठेवून घेऊया व वरती एक मोठी प्लेट झाकून ठेवून पंधरा ते वीस मिनिट आपण हे दूध वाफवून घेऊया. दूध वाफत येऊन वीस मिनिट झाले आहे. आपण वरचं टोपण काढून घेऊया. डब्यामध्ये थोडंसं वरती पाणी पडलं आहे, तर हे पाणी पडू नये यासाठी तुम्ही डब्यावरती पण झाकण लावून वरती मोठी प्लेट झाकून दूध वाफवून घ्या. मी पाणी काढून घेतलं आहे व दूध वडी छान थंड झाल्यानंतर सुरीनं बाजूच्या कडा सोडून घेऊन पाहिजे त्या आकारामध्ये दूध वडी कट करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय स्मूथ अशा या वड्या तयार झाल्या आहे.
अतिशय हेल्दी व टेस्टी ही दूधवडी तयार होते, खरवसवडी तयार होते. तर अशाच पद्धतीने अगदी सोपं व सहज असं ही वडी तयार होते. छान मऊ अशी टेस्टी हेल्दी वडी तयार आहे. तुम्ही पण नक्की ही खरवस वडी या पद्धतीनं करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. तर चला असंच भेटूया नवनवीन रेसिपीमध्ये. बाय.